दादा, काय सांगाल, आज काँग्रेस कमिटीची आज इथे आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.
उपस्थित सन्माननीय प्रदीप पवार जिल्हाध्यक्ष, उदय पाटील माजी जिल्हाध्यक्ष, सलीम पटेल माजी शहर अध्यक्ष, पाटील साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधूंनो, आज मुक्ताईनगर या विधानसभेसाठी 2 तालुक्याची आणि बाकीच्या 45 गावाचे प्रतिनिधी या ठिकाणी बोलावले. महावीर जयंती, 2 दिवसात बाबासाहेब आंबेडकर जयंती, लग्नाची तिथी, तरी पण आज पदाधिकारी प्रामुख्यानं उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या मौलिक सूचना दिल्या. माझं काम आहे की हर्षवर्धन सपकाळ यांनी मला माझी याच्यासाठी पाठवलं की आत्ताची संघटनात्मक परिस्थिती काय, 15 तालुक्यात 11 विधानसभा मतदारसंघ आहे, आपले 3 जागा यावेळा मिळाल्या होत्या, तर या परिस्थितीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल काय आहे, त्यांना काय बदल पाहिजे, त्यांना कोणाला पदाधिकारी म्हणून काम करण्याची इच्छा आहे, काही जुने लोकं गेलेत का, गेले असतील तर जागा रिकाम्या भरल्यात का, युथ काँग्रेस, NSUI, Sevadal, महिला काँग्रेस आपल्या फ्रंटल ऑर्गनायझेशन काय करतात, जे जिल्हा परिषदचे मेंबर होते, जे नगर परिषदचे मेंबर होते किंवा जे विधानसभेचे उमेदवार होते, खासदारकीचे उमेदवार होते, मागच्या काळामध्ये त्यांनी पदं भूषवलेली आहे, या सर्वांना एकत्रित करून याचा एक आढावा प्रदेशला द्या, जेणेकरून नवीन कामकाज करत असताना कोणावर जबाबदारी टाकायची, कोणाचा बदल करायचा, कोणांना कायम ठेवायचे, याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करण्यात येईल. 7 तारखेला जिल्हा काँग्रेसमध्ये बैठक झाली, सकाळी 11 वाजता शहर काँग्रेसची, 2 वाजता बैठक झाली जिल्हा काँग्रेसची आणि आजपासून आम्ही या दौऱ्याला सुरुवात केली. एक 15 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आम्ही हा अहवाल पक्षश्रेष्ठींना देऊ आणि या माध्यमातून काँग्रेसचं सक्षमीकरण करून काँग्रेस मजबूत करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. या सगळ्यांचा सहभाग घेऊ आम्ही. गटातटाचं राजकारण कोणत्याही प्रकारे नसताना काँग्रेसमध्ये आता राहुल गांधींचा विचार घेऊन जे देश पातळीवर जिल्हाध्यक्षांना मजबूतीकरणाचा जे नियम सांगितलेला आहे त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्षाच्या मार्फत ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि त्या माध्यमातूनच या पक्षाला बळकटी दिल्या जाईल, अशा प्रकारची आमची कल्पना आहे आणि त्या पद्धतीने राबवण्यास आम्ही सुरुवात केली.